जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत हैद्राबाद मलकपेठ येथील कांदा बाजार भाव शुक्रवार दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजीचे. आज हैदराबादमध्ये कांदा गाडी आवक पाहूया. नवीन कांदे कर्नूल 30 गाडी, महाराष्ट्रामधील 35 गाडी जुने कांदे व बागलकोट नवीन कांदे 30 गाडी, म्हणजे 60 गाडी ही नव्याची व 35 गाडी ही जुन्याची होती. जुन्या कांद्याला बाजारभाव एखाद दुसरे वक्कल 5600 रुपयाने विकले गेले, तर सुपर बिग गोळे कांदे 5000 ते 5500 रुपये, मोक्कल साईज 4600 ते 4900 रुपये, मीडियम 4100 ते 4500 रुपये, गोल्टा 3700 ते 4000 रुपये, गोल्टी 3000 ते 3400 रुपये, जोड 2000 ते 3500 रुपये, ॲव्हरेज क्वालिटी 3500 ते 4500 रुपये. कर्नूलमधील कांद्याला बाजारभाव 3000 ते 4000, एखादं वक्कल 4300 रुपयापर्यंत विकले गेले. तर बागलकोटमधले कांदे 3000 ते 4800, तर एखादे वक्कल 5000 रुपयापर्यंत विकले गेले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा.